कथेचे नाव हाकामारी. हाक. जुन्या काळी आजी आजोबांच्या वेळेस असे बोलले जायचे की रात्री अपरात्री जंगलातून जाताना किंवा सुमसाम रस्त्यावरून जाताना मागून कोणी हाक मारली तर त्या हाकेला ओ द्यायचं नाही किंवा मागे वळून बघायचं नाही. तर अशीच काही ही गोष्ट आहे जी तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला, गोष्ट अलीकडचीच आहे. माझ्या लहानपणीचा मित्र ऋतिक, आम्ही सगळे त्याला ऋत्या म्हणत. तो दरवर्षीप्रमाणे मे महिन्याच्या सुट्टीमध्ये गावाला जात असे. जवळचा मित्र असल्याकारणाने त्याच्या तोंडून अगणित वेळा त्याच्या गावचे म्हणजेच कोकणाचे कान तृप्त करणारे व मनाला सुखवणारे वर्णन ऐकले होते. आहेच कोकण आमचा तसा. माझ्या जवळचे आहेत त्यांना सांगायला नको मला कोकण किती आवडतो ते. योगायोग म्हणजे नुकतीच दहावीची परीक्षा येऊन ठेपली होती. नेहमीप्रमाणे आम्ही संध्याकाळी त्याच्या घराच्या गच्चीवर अभ्यास करत बसलेलो आणि त्याने पुन्हा एकदा गावाचा विषय काढला. त्याचा हा विषय काढायची खोटी आणि मी लागलीच त्याला माझ्या मनातली इच्छा बोलून दाखवली. काय रे, दरवेळी मला गावातल्या गोष्टी सांगत असतोस. निळाशार समुद्र, आंब्या फणसाची घनदाट झाडं, चोहोबाजूला रस्त्यावर जांभळांचा सडा. तुला माहीत आहे मला निसर्गावर जेवढं प्रेम आहे तेवढं क्वचित कोणत्या गोष्टीवर असेल. नेहमी नेहमी तू तुझ्या या निसर्गसंपन्न गावाबद्दल सांगत असतोस. बघ आता गावचे वर्णन करताना मी सुद्धा मनाने न कळत गावात फिरून आलो. मग विचार केला, एकदा मी सुद्धा येऊन बघतोच गावाला तुझ्या. ने की कधीतरी गावाला. अरे मग चल ना कधीही, तुला कुठे नकार दिला. जसा तो माझा गाव तसा तुझाही. आता आपली परीक्षा संपल्यावर जाणारच आहे तेव्हा ये मग. मी ठीक आहे म्हणून घरी परतलो. ऋतिक बालमित्र असल्याने त्याचे माझ्या घरी येणं जाणं असायचं. त्यामुळे त्याच्यासोबत गावी जाण्यासाठी घरच्यांची परवानगी मिळवायला मला जास्त कष्ट लागले नाही. चला, लहानपणीपासूनची इच्छा पूर्ण होणार. मी खुश होतो. पण माझा हा आनंद माझ्यासाठी आयुष्यभरासाठी दुःस्वप्न बनून राहील हे त्यावेळी माहिती नव्हतं.
तर पुढच्या खूप साऱ्या घटना टाळता आल्या असत्या. पण ते म्हणतात ना, या पृथ्वीतलावर असा कोणताच मानव, पशुपक्षी नाही ज्याला नियतीच्या नियमाच्या पुढे जाता येईल. परीक्षा संपली. सगळे पेपर खूप चांगले गेले. शेवटच्या पेपरच्या दिवशी ऋतिक आणि मी सोबतच घरी गेलो. आता पूर्णपणे मोकळा होतो शरीराने. आता फक्त एकच ओढ होती, ती म्हणजे कोकण. परीक्षा संपल्याच्या पुढच्याच आठवड्यात ऋतिकच्या घरच्यांनी गावाला जायचा बेत केला. उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग या म्हणीप्रमाणे मी दोन दिवस आधीच गावाला जायची सगळी तयारी केली. पॅकिंग वगैरे करून बसलो आणि तो दिवस आलाच. गाडी सकाळी सहाची होती. घरातली प्रायव्हेट कार असल्याकारणाने ट्रेन किंवा बसची रहदारी सहन करायला लागणार नव्हती. ठरल्याप्रमाणे सकाळी बरोबर सहाला गाडीने मुंबई सोडली. मजल दरमजल करत संध्याकाळी पाचच्या दरम्यान आम्ही गावात येऊन पोहोचलो. गावात प्रवेश केल्या केल्या मला ऋतिकने सांगितलेल्या त्याच्या गावाच्या वर्णनांच्या शब्दानशब्दाची आठवण आल्यावाचून राहिली नाही. ही गर्द हिरवी वनराई, नारळ, आंबा, फणस ह्यांची झाडं, त्या झाडांवर पक्ष्यांचा मधुर किलबिलाट, रस्त्यांवर जांभूळ करवंद ह्यांचा सडा, लांब कुठेतरी पेटवलेल्या गावातल्या चुलीचा वास, गावाला निसर्गाचा वरदहस्तच लाभलाय जणू. तब्बल अकरा तासाच्या प्रवासाने थकलेलो आम्ही घरी पोहोचल्या पोहोचल्या आधी जेवणावर ताव मारला. ऋतिकच्या काकांचं घर होतं ते. घरात काका, काकी आणि त्यांची मोठी मुलगी आरती, आम्ही तिला आरुताई म्हणत, असं हे त्यांचं छोटं पण सुखी कुटुंब. गावाला येताना फिरण्याबाबत खूप विचार केलेला, पण जेवल्यानंतर प्रवासाचा शीण काही कमी होईना. मी ऋतिकला लागलीच सांगितलं, आज खूप दमलो आहे यार, उद्या सकाळी जाऊ हुंदकायला. त्याने देखील ते मान्य केलं. मात्र त्यानंतर रात्रीचं जेवण कधी केलं आणि अंथरुणात पडल्या पडल्या कधी झोपी गेलो हे सकाळी उठल्यानंतर सांगताच आले नाही. असो, रात गई बात गई. सकाळ झाली. माझी उत्सुकता आता शिगेला पोहोचलेली. सकाळच्या नाश्त्याची पण वाट न बघता आम्ही दोघे निघालो. तसंही नाश्त्याची गरज नव्हतीच म्हणा. आम्ही रस्त्यातच आंबे, करवंद, चिंच, जांभूळ इत्यादी फळे एवढी खाल्ली की बस. पूर्ण गाव हिंडलो. लोकांच्या ओरडण्यावर कानाडोळा करून त्यांच्या झाडावरचे आंबे पाडले, चिंचेच्या झाडावर चढून चिंच काढली. काही लोक फक्त घरातूनच आमच्यावर ओरडत तर काही जण काठी घेऊन मारायला धावत. पण तसं चालायचंच.
लहानपणी अशी मजा केली नाही तर काय केलं? शेवटी देव दमून आम्ही गावाला लागून असलेल्या समुद्रकिनारी विश्रांतीसाठी आलो. ऋतिक तर बीचवरच आडवा झाला. इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी झाल्या आणि माझ्या मनातली शंका मी त्याच्याजवळ बोलून दाखवलीच. एक विचारायचे ऋत्या, जर रागवणार नसशील तरच. काय बोललास? रागवणार? आणि मी? तू कधीपासून हे विचार करायला लागला रे? विचार बिनधास्तपणे. म्हणजे तसं मला गावाबद्दल आवड आहे आणि ह्यात तुमच्या किंवा कोणाच्या गावाला कमी लेखण्याचा प्रश्न येत नाही. पण माझ्या मित्रांकडून वगैरे म्हणा किंवा माझ्या ओळखीच्या माणसांकडून मी कोकण किंवा कोकणच्या गावाबद्दल एका वेगळ्याच विषयाची चर्चा करताना बघितले. कोकण म्हणजे भूत, भूतांचे खूप सारे प्रकार असं काही खूप ऐकलंय. ह्यात किती तथ्य आहे देव जाणो. पण पण काय? पण आपल्या गावात तसं काही? माझी नजर ऋतिकवर गेली. ऋतिकचा स्वभाव मुळी मस्करीचा. माझ्या या दुधखुळ्या प्रश्नाला तो खळखळून हसेल असा माझा ग्रह झाला. पण झाले उलटेच. हसण्याचे सोडाच, पण सकाळपासून हिंडून दमून सुद्धा त्याच्या चेहऱ्यावर एक प्र प्रसन्नता होती. पण माझ्या या प्रश्नाने ती सुद्धा गेली आणि त्याची जागा आता गंभीरपणाच्या भावाने घेतली. एक मोठा सुस्कारा सोडून तो पुढे सांगू लागला, हो आहे. म्हणजे बाकीच्या गावांप्रमाणे पूर्वी असं काही नव्हतं. ही गोष्ट अलीकडचीच आहे. तशी ही घटना पाच वर्षापूर्वीची आहे. आपल्या गावाच्या वेशीवर एक जुना वाडा आहे. त्या वाड्यात एक जोडपं राहायला आलेलं. आपल्या गावातले खूप सारे कुटुंब मुंबई किंवा शहरा ठिकाणी स्थायी झाले आहेत. नोकरीनिमित्त म्हणा किंवा अन्य कारणासाठी. पण ते असे सुट्टीच्या दिवशी गावात येत येतात. थोडे दिवस राहत आणि परत आपापल्या घरी जात. पण हे जोडपं त्यामधलं नव्हतं. आपल्याच काय, आजूबाजूच्या गावातले देखील वाटत नव्हते. कुठून आले, कसे आले, त्यांचं घर कसं चालायचं कोणालाही काही माहिती नव्हतं. कदाचित कोणाला माहीत करून घ्यायचंही नव्हतं. दिवसांमागून दिवस गेले आणि लोकांना तिकडून रात्रीचे विचित्र अनुभव यायला लागले. जे गावकरी कामानिमित्त बाहेर जाऊन रात्री गावात यायला लागले त्यांना या घरातून चित्रविचित्र आवाज ऐकू येऊ लागले. कधी त्या वाड्यात रात्रीचा प्रकाश दिसायचा तर कधी सौम्य आवाजात किंकाळ्या ऐकू यायच्या. घटकांमागून घटका गेल्या. हळूहळू लोकांना समजायला वेळ नाही लागला की ते जोडपे जादूटोणा, ब्लॅक मॅजिक असल्या गोष्टींच्या आहारी गेले होते.
आपल्या गावात असल्या गोष्टी पहिल्यांदाच घडत होत्या. गावावर जणू एक प्रकारचे संकटच. पण हे कधी ना कधी थांबायलाच हवं होतं. आंब्याने भरलेल्या पोटलीतला एक आंबा खराब निघाला तर तो त्याच्या आसपासच्या आंब्यांना सुद्धा खराब करतो. त्याकडे दुर्लक्ष केलं तर परिणामी पूर्ण आंब्याची पोतळीच खराब आंब्यांनी भरून जाते. त्यांचा घर भलेही गावाच्या बाहेर होता, पण त्यांच्या वाईट कृत्यांनी, वाईट म्हणजे योग्य ठरेल त्याशिवाय पुढच्या घटना घडल्या नसत्या. ते जे काही करत होते त्याची झळ गावापर्यंत पोहोचत होती. पहिले तर लोकांनी ह्याकडे दुर्लक्ष केले, पण हा प्रकार प्रमाणाच्या बाहेर जाऊ लागला. पाणी डोक्यावरून वाहू लागले. गावामध्ये अमानवी अनुभवांची शृंखला सुरू झाली. गावात रात्री येणारे किंवा रात्री गावातून बाहेर जाणाऱ्या लोकांना गावाच्या वेशीवर कोणीतरी पहारा ठेवतो आहे असं दिसले. काही लोक तर म्हणाले, ते एक खवीस आहे. सुरुवातीला जे जे कोणी होते ते गावाच्या वेशीवर अगर गावाच्या बाहेर दिसायचे, पण कालांतराने त्याचा गावात प्रवेश झाला. कसा झाला कोणालाच माहीत नाही. आता लोकांना रात्री अपरात्री गावातही तो दिसू लागला. ज्या लोकांनी त्याला बघितलं आहे त्यांच्याकडूनच ऐकलं की तो चांगला बारा साडेबारा फूट उंचीचा, म्हणजे आपण एकमेकांवर उभे राहू तेवढी उंची होईल, त्याहीपेक्षा जास्त. लोक पुरती घाबरली. रात्रीच्या प्रहरी घराबाहेर पडेनाशी झाली. तो गावात कुठेही दिसायला लागला. कधी ह्या गल्लीत, कधी त्या माळरानावर. पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा रात्री सगळे झोपल्यानंतर लोकांच्या दरवाजावर ठकठक व्हायला लागली. रात्री अपरात्री केव्हाही येऊन तो दार वाजवायचा. जे लोक दरवाजा उघडायचे त्यांचा दुसऱ्या दिवशी काही थांगपत्ता नसायचा. आणि हे प्रकार जवळजवळ रोज व्हायला लागले. आत्ता मात्र गाववाल्यांची पाचावर धारण बसली. आधीपर्यंत तरी तो कोणाला काही करत नव्हता, पण आता तो लोकांच्या घरात शिरू पाहत होता. आणि हीच गोष्ट सहन करण्यापलीकडची होती. गेली वर्षानुवर्षे गावात एकदाही अशा घटना घडल्या नव्हत्या. गावाबाहेरच्या बंगल्यात ते जोडपे आले आणि गावावर हे संकट कोसळले. परिणाम व्हायचा तो झाला. गावकरी खूप चिडले. ते जे काही करायचे ते त्यांच्यापुरते मर्यादित होते. तोपर्यंत ठीक होतं. पण आता त्यांनीच हे संकट गावावर आणले होते. लोकांनी खात्री पटली. त्यांना इकडे ठेवून काहीच साध्य होणार नव्हतं. आपले गावकरी चांगले म्हणून त्यांनी सर्वात आधी त्यांना नीट समजावून सांगितले. त्या समजावण्याचा त्यांच्यावर काही परिणाम झाला नाही. त्यांनी आमच्या बोलण्या बोलण्याकडे जणू दुर्लक्षच केले आणि त्यांचं काम त्यांनी चालूच ठेवलं. परिणामी आम्हाला त्यांचं ते वागणं पोलिसांना सांगण्यावाचून गत्यंतर नव्हतं. गावात पंचसभा झाली. सगळ्या गावकऱ्यांनी मिळून त्यांच्यावर बहिष्कार टाकायचं ठरवलं आणि त्यांची कंप्लेंट पोलिसात करायची. दुसऱ्या दिवशी सकाळीच गावातल्या प्रौढ व्यक्तींनी पोलीस चौकीत जायची तयारी करून जायला निघाले. ते जसे गावाबाहेर पडले तसं त्यांच्या दृष्टीस तो त्यां वाडा पडला. वाडा लांबून पाहूनच इतका भकास वाटत होता. थोडं जवळ जाताच त्यांना त्यामागचं कारणही समजलं. वाडा पूर्णपणे काळपट झालेला. काळपट कसला, वाडा पूर्णपणे जळून गेलेला. वाड्याच्या आजूबाजूचं सगळं गवत जळून खाक झालेलं. पण हे झालं कसं? अगदी दोन दिवसापूर्वी जेव्हा ते ह्या वाड्यात त्या दाम्पत्यांना समजवायला गावकरी आलेले तेव्हा तर असं काहीच नव्हतं. एका रात्रीत तो वाडा जळून खाक झालेला. नक्कीच काहीतरी भलतंच होऊन गेलेलं आहे. त्यांनी पोलिसात जाण्याचा विचार सध्यापुरता बाजूला सारून ते पुन्हा गावात आले. खूप चर्चा झाल्या. काही लोक म्हणायला लागले, त्यांची विद्या त्यांच्यावरच पलटली. काही लोक म्हणत होते, त्यांनी जे खवीस तयार केलेलं त्यांनीच ते केलं असेल. जैसे कर्म तैसे फळ. सत्य काहीही असो, त्यांचा गावाला असणारा धोका सध्या तरी टळलेला. गावकरी फार खुश झाले. पण हा आनंद फार काळ टिकला नाही. इकडे आड तिकडे विहीर अशी गत झाली. त्या दिवसानंतर ते खवीस का कोण ते परत कधीच कोणाला दिसले नाही. मात्र थोड्याच दिवसानंतर एक वेगळंच संकट गावावर घोमू लागलं आणि ह्याची सुरुवात माझ्या बाबांपासून झाली. ते शेतावरून कधी कधी रात्री उशिरा घरी येत. खवीसच्या प्रकरणापासून त्यांनी कधी उशीर केला नव्हता. मात्र ते घर जळून त्या प्रकरणाचा शेवट झाल्यानंतर बाबा पुन्हा एकदा आधीसारखे उशिरा येऊ लागले. त्या दिवशी सहज रात्रीच्या एकच्या सुमारास ते घरी येत होते. तितक्यात त्यांना पाठून म्हणजे शेतातून माझी.
माझ्या आवाजाची हाक आली. प्रत्यक्षात मी तिथे नव्हतोच. मी घरी झोपलेलो, पण सेम माझ्याच आवाजात कोणीतरी बाबांना हाक मारलेली. ते थोडे गडबडले. त्यांना भास झाला असे समजून ते परत घरी यायला निघाले. पण पुन्हा तेच, यावेळी माझ्या आईच्या आवाजात हाक आली. आत्ता मात्र त्यांना वाटले इकडे नक्कीच काहीतरी वेगळं आहे. इकडून लवकरात लवकर घरी जावं लागेल. देव यावेळी बाबांच्या सोबत होता. घरी येईपर्यंत त्यांनी पाठी वळून एकदा पण पाहिले नाही. ते सुखरूप घरी आले आणि पुढच्या दिवशी आम्हाला घडलेली हकीकत सांगितली. त्यानंतर बाबा कधीच रात्रीचे शेतावर नाही गेले. बाबांनी ही गोष्ट गावात कोणाला सांगितली नव्हती. साहजिकच त्या दिवसानंतर अनेकांना असे ठराविक अनुभव यायला लागले. लोकांना त्यांच्या ओळखीच्या माणसांच्या हाका येऊ लागल्या. घरात, घराच्या बाहेर, सगळीकडे. लोक म्हणायला लागली, हे तेच वाड्यामधल्या बाईचं भूत असणार, हाकामारी. जे लोक त्या हाकेला साथ द्यायचे ते एकाएकी गावातून नाहीसे होत गेले. त्या बाईच्या रूपात तिची आत्मा ह्या गावावर घिरट्या घालू लागली. काही लोक स्थलांतर झाले. आपल्याच गावाच्या डोक्यावर एखादा काळा ढग यावा तसे हे संकट फक्त आपल्याच गावावर घोंगावत होतं. त्यानंतर काय झालं हे कळायच्या आधी आम्ही देखील गाव सोडलं. ही सगळी हकीकत ऐकताना माझ्या शरीरावरचे केस न केस ताठ झालेले. लहानपणी ऐकलेले किस्से किंवा गाव आपण आता प्रत्यक्षात ऐकत होतो म्हणजे गावात अजून देखील हाकामारीचे संकट टळले नव्हते. माझे ह्या गावाबद्दलचे आकर्षण आणि इकडे राहण्याचे विचार त्याच क्षणी बदलून गेले. घरी येता येता कोणीही एकमेकांशी बोललो नाही. रात्री आठ वाजताच सगळं गाव झोपेच्या अधीन झालं. सगळ्यांच्या घरासमोरचे दिवे माळवले होते. आमच्या घरीसुद्धा झोपेची तयारी व्हायला लागली. शहरी भागात राहणारा मी इतक्या लवकर झोप येणे तर माझ्यासाठी असंभव गोष्ट होती. वेळ जाण्यासाठी मी पुस्तक काढलं आणि माझ्या रूममध्ये जाऊन वाचू लागलो. तासभर झाला असेल की मलाही डुलक्या येऊ लागल्या. मी पुस्तक तसेच बाजूला ठेवले आणि जसा पडलेलो तसा झोपेच्या आहारी गेलो. किती काळ झाला असेल माहिती नाही, पण मध्येच मला ऋतिकचा आवाज आला. हा पण शहरी झालेला शेवटी.
याला पण इतक्या लवकर झोप येणार नव्हती. उठून लाईट लावली. रात्रीचे अकरा वाजून गेलेले. पुन्हा एकदा ऋतिकचा आवाज. आवाजाचा मागोवा घेतला. खिडकीच्या बाहेरून येत होता तो. हा इतक्या रात्री बाहेर काय करतो? खिडकी उघडली. सगळीकडे अंधार होता. रातकिडे आवाज करत होते. तितक्यात बाहेरच्या चंद्रप्रकाशात एक अंधुकशी आकृती दिसली. बहुतेक ऋतिक लघुशंकेसाठी गेला असावा. मी मागून हाक मारली तसं त्यानेही मला बाहेर बोलावलं. पण त्याने मला जी हाक मारली ती नेहमीसारखी नक्कीच नव्हती. मला काहीतरी गडबड वाटत होती. पण दुसऱ्या बाजूला मला बाहेरही जायचं होते. माझं डोकं विचार करेनासं झालं. डोकं पकडून माझे पाय वळले थेट दरवाजाकडे. पण माझं भाग्य बलवंतर की अजून काही, पण दरवाजाची कडी काढायच्या आधीच माझ्या खांद्यावर हात पडला. मागे वळून पाहिलं तर स्वतः ऋतिक होता. अरे तू तू इथे? मग मग तिकडे बाहेर कोण? शांत राहा. त्याने मला शांत राहायची खूण केली. माझं डोकं अजून भणभणत होतं. ऋतिकने लाईट लावून सगळ्यांना उठवलं. मी घडलेला सर्व प्रकार त्यांना कळवला. सगळेजण माझ्याकडे आश्चर्याने बघत होते. त्या रात्रीपुरते आम्ही सगळे हॉलमध्येच झोपलो. झालेल्या प्रकारामुळे झोप कधीच मरून गेलेली. मी तसाच बसून राहिलो. रात्री केव्हातरी झोप लागली. सकाळी उठलो तेव्हा कुठे डोकं ठीक झालेलं. सकाळी पुन्हा एकदा तो भयाण प्रसंग आठवायचा प्रयत्न केला. केवळ ऋतिकमुळे मी त्या दिवशी वाचलो. त्याने माझी मस्करी करण्याची एकही संधी सोडली नाही. हाकामारी सगळ्यांना हाका मारते, तू तिच्यापेक्षाही ग्रेट. हाकामारीला तूच हाक मारलीस, वा. पण मला माहिती की मस्करीची गोष्ट माझ्यासाठी तरी नव्हती. आजही तो प्रसंग आठवला की जीवाचा थरकाप उडतो. माझी गोष्ट संपली तसे बाकीच्यांचे चेहरेही गंभीर पण हास्यपद झाले. तितक्यात मीरा म्हणाली, कदाचित ती गोष्ट संपायचीच वाट बघत होती. अरे ऋषी, तू तर हाकामारीला हाक मारलीस. माझ्या बाबांनी तर भूताशीच कुस्ती खेळलेली. तर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच मिळेल. धन्यवाद.